वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. वारकऱ्यांसाठी नेहमी पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशी निमित्त आपण पंढरपूर नामदेव महाराज पायरी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. नामदेव पायरीचं काय महत्व आहे हे आपण या नामदेव महाराज पायरीचे जे पुजारी आहेत ते आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण नामदेव पायरीचं महत्व जाणून घेऊया.
आपण इथे पाहत आहात की इथे नामदेव महाराजांच्या पूर्ण घरांची 14 जणांची समाधी आहे. त्यामध्ये त्यांचे आई वडील, त्यांचा मुलगा, सून व त्यांची शिष्या जनाबाई यांची इथे समाधी आहे. नामामणी आम्ही पायरीचे चिरे, संत हिरेवरी पायवरी रेती, असं नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे. त्यांनी भक्तांना आणि संतांना हिरे म्हणून संबोधलं आहे. ज्या ठिकाणी देवांनी नामदेव महाराजांनी आपल्या चरण समाधी पाय ठेवून दर्शनाला जावी अशी देवाकडे इच्छा मागितली होती, त्याप्रमाणे भगवंतांनी त्यांना इथे जागा दिली. म्हणून पहिल्यांदा नामदेव पायरीचे दर्शन व नंतर विठ्ठलाचे दर्शन अशी पहिल्यापूर्वी वारकरी संप्रदायामध्ये परंपरा आहे.
नक्कीच. कॅमेरामॅन विश्वंभर वाळकेसह कृष्णा आवटे, पंढरपूर.